नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बरेच दिवस झाले एका नंदीच्या शोधात होतो, त्याची मुलाखत घ्यायची होती, राहून गेली होती. पेडगावच्या मैदानामध्ये त्याने कमाल केली होती, नरेकरांचा नखऱ्या. तर आपल्या समोर येते. नमस्ते दादा, काय सांगाल नखऱ्याच्या विषयी?
नमस्कार.
नखऱ्या कोणाचा आहे, म्हणजे मालक कोण आहेत?
नखऱ्या कुणाल शेटिंगे नरेगाव यांच्या मालकीचा आहे.
बर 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 काय सांगाल, कुठून घेतला होता? काय
घरच्याच गाईचा आहे आपला, घरच्याच गाईचा आहे.
घरच्याच घ्यायचा आहे. बरं. आणि विशेष म्हणजे पेडगावचं जे हिंद केसरी मैदान झालं त्यामध्ये गट क्रमांक किती होते त्यावेळेसचा? चौदा क्रमांक. गट क्रमांक चौदामध्ये त्यांनी गट पास केला होता चार नंबर तासावनं. कुणाबरोबर पळाला होता त्यावेळेस तो?
शंकर म्हणून होता डोरलेवाडीचा, शंकर बरोबर पळाला होता ओपनच्या मैदानात.
बर बर ओपनच्या मैदान. मित्रांनो, अतिशय त्या गटामध्ये सुंदर लढत झाली होती, सगळ्या नामांकित गाड्या होत्या आणि त्या नामांकित गाड्यामध्ये ह्याने गट पास केला होता. त्यावेळेस त्या गर्दीमध्ये आणि दोन दिवसाची सलग मैदान असल्यामुळं आम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता आला नाही. आणि ज्यावेळेस कॉन्टॅक्ट झाला त्यावेळेस सांगितलं आमच्या भागात पाऊस आहे म्हणले दादा, तर पाऊस थोडासा थांबला की घेऊ मुलाखत. हां, रेंजचा बी प्रॉब्लेम तिकडे.
हम्म.
मग काय सांगाल ह्याच्याविषयी, नखऱ्याविषयी दादा?
नखऱ्या जेवढा पल्ला असतो आणि जेवढी मोठी मैदानं असतात तिथं कधीच कमी पडत नाही.
हम्म. बर, कधीच कमी.
आत्तापर्यंत असं होत आलंय की नखऱ्याला बैल कमी पडतोय.
हम्म.
बैल एवढा पळतो की मग त्याला कळत नाही मग किती पळावं.
कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पळतो बैल,
दोन्ही खांदी.
उजव्या खांदी डाव्या खांदी पळतो, दोन्ही खांदी बैल पळतो.
बर बर बर. पायरा कसा करण्यात आला होता? त्या गटामध्ये भरपूर नामांकित गाड्या होत्या, हिंद केसरी बैल होती त्या गटामध्ये.
पायरा आमचे मित्र आहेत डोरलेवाडीचे,
हां हां
ते त्यांनी पायरा आपल्याला सुचवला होता.
हम्म.
त्यानंतर मी फोन केला होता की देतात का वगैरे.
हम्म. बर
त्यांनी आपल्या एका शब्दावरती त्यांनी बैल दिला, काय हे नाही आलं.
बर
त्यांना माहिती होतं बैल कसा पळतोय, त्यांनी आधी बघितलं होतं.
हम्म.
आणि त्याच्या आधीच्या काळामध्ये वडूजचा महाकाल वगैरे त्याच्याबरोबर मोठ्या मोठ्या शर्यती केलेल्या आहेत बैलांनी.
हम्म. बर बर. मग आता अडचण काय ती परिस्थितीपासून वंचित राहतोय का काय चर्चा होत नाही त्याची जास्त?
काय होतं आजकाल पायऱ्यांना थोडासा प्रॉब्लेम येतोय, बाकी बाकी काय हे नाही आहे.
बर बर. पायऱ्यांना काय अडचण आहे?
मोठ्यांचे पायरे वायदी मागणे आणि वायदी टेम्पो भाडं मागितलं तर ठीक आहे, पण वायदी अशी असते की पंचवीस पंचवीस हजार तीस तीस हजार रुपये वायदी असते.
हम्म. हां
तेवढं आपण देणं योग्य वाटत नाही, का आपला बैल पळतो तेव्हा म्हणजे तेवढा पळतोय आणि तेवढी आपण देणं योग्य वाटत नाही, म्हणून आपण जरा आत्ता कमी आहे.
बरोबर आहे. हं.
बैलाला बैल ज्यावेळेस पुरल त्यावेळेस कोणाची गाडी मारायची ताकद बैलामध्ये आहे.
बरोबर आहे. कोण नियोजन करतं नखऱ्याचं?
नखऱ्याचं कुणाल शेठ स्वतः करतात.
दोघं तुमच्याकडेच नियोजन असतं. बरं, संपर्क साधायचा म्हटलं तर पायऱ्यासाठी कोणाचा नंबर देऊ इच्छिता का तुम्ही?
कुणाल शेठचा नंबर आहे शहाऐंशी तेवीस झिरो सहासष्ट झिरो पासष्ट.
हां. हं. हं. बरं, कसा पायरा पाहिजे तुम्हाला, अपेक्षित कसा आहे पायरा?
नखऱ्याला पुरल असा बैल पाहिजे, सर्वसामान्यांचा बैल असावा.
बरं, सर्वसामान हां.
आपल्याला अपेक्षा नाही की एक नंबरमधला बैल पाहिजे, दोन नंबरमधला असेल त्याच्याबरोबर पळून एक नंबरमधली गाडी मारू आपण.
हं, बरोबर आहे,
म्हणजे आपण असं कुणाला संबोधत नाही आहे, फक्त आपल्या बैलामध्ये तेवढी धमक आहे की आपला बैल तेवढा पळू शकतो.
बरोबर आहे. हां. हं. बरं बरं. दा- दादा, त्या पेडगावच्या गटाच्या विषयी काय सांगाल? तो गट क्रमांक किती होता म्हणला तुम्ही? चौदा.
चौदा.
काय सांगाल, त्यावेळेस गाडी कोणी चालवली, जॉकी कोण होतं?
प्रज्वल ड्रायव्हर फुरसुंगीचा होता, आपल्या एक्क्याच्या सरपंचच्या गाडीवरती बसतो तो, हिंदकेसरी एक्काच्या गाडीवरती, सरपंचच्या गाडीवरती बसतो.
बर. हिंद केसरी आपला एक्का. हां हां.
त्यालाच ह्या गाडीवर बसवलं होतं मी.
बरं बरं. तो गट सगळ्यांचा चर्चेचा विषय राहिला, खूप चर्चेचं आहे.
खूप चर्चेचा विषय झाला होता, कारण की त्या ह्याच्यात बरेचसे नामांकित बैल होते आणि बऱ्याचशा गाड्या पळायला नको पळू, तिथं फक्त एवढंच प्लस पॉईंट झाला की एक एकच चिठ्ठी होती, त्यामुळे पळणं भाग होतं.
बर. हां, बरोबर आहे.
आम्ही जरी असलो तरी आम्ही पण थोडं घाबरून होतो, कारण की नामांकित बैल होता.
हां हां,
आजकाल तो बैल, त्या बैलाचं खूप नाव आहे आणि त्या बैलाला आपण पण हे करतो, हां टॉपचा बैल म्हणून आम्ही पण जरा हे होतो आणि मानतो आम्ही पण त्या बैलाला, कारण की आमची बैल दुसरा एक्का वगैरे त्या बैलांबरोबर पळालेला आहे.
बरोबर आहे. टॉपचा बैल म्हणून. हां, बरोबर आहे. मी त्याला संबोधलं चटणी पैलवान, हिंद केसरी राजा.
चटणी भाकरीचा पहिला पैलवान म्हणून ओळखला होता हिंदकेसरी
पण त्या हिंद केसरी राजामुळं हा नरेकरांचा नखऱ्या उजेडात आला का काय?
शंभर टक्के. आज बऱ्याच महाराष्ट्रामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी चर्चेत असा विषय आलाय की म्हणजे त्या बैलामुळं ह्या बैलाचं नाव झालंय.
हां हां, बरोबर आहे. मग तुमच्यासाठी लकी राहिला.
लकी राहिला, थोडंसं वाईट पण वाटतं की त्याची गाडी आली, पण तिथं आम्हाला पण पळायचं होतं आणि त्यांना प पळायचं होतं, एकच चिठ्ठी होती, त्यामुळे पळणं भाग होतं.
हां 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 हां, बरोबर बरोबर आहे. आणि कुठेतरी त्याच्या नावामुळे पण तुम्ही उजेडात आला.
उजाडात आलो शंभर टक्के.
बर.
सेमीला बी चांगली गाडी पळाली होती आणि आम्हाला लय आनंद झाला पेडगावमध्ये राहिल्याबद्दल.
सीमेला पण किती वेळा सीमेत पळा? बर, दहाव्या सीमेत पळाला.
आम्ही गुलाल
कितवा तास होतं?
आणि बालमा होता, बालमाच्या बी पुढं गाडी होती नखऱ्याची, एवढा आनंद आम्हाला झालता.
बर बर बर. हां,
आज त्या बैलांनी भरपूर काही आपल्यासाठी करून दाखवलं.
बर,
आज हे जे जागा म्हणजे कसं व्हायचं, शिट्टी चालू आहे, शिट्टी जागा आज नखरे चालवते.
बरोबर.
आम्हाला सांगायचं म्हणलं तात्पर्य
सगळ्या मैत्रीपूर्ण लढत झाल्या.
सगळ्या मैत्रीपूर्ण.
मैत्रीपूर्ण आपलं एक.
सगळ्या मित्रांनो मित्रांनो हाच तो नरेकरांचा नखरे आहे ज्याची सध्या खूप चर्चा आहे, अं, कारण की मध्यंतरी पेडगावचं हिंदकेसरी मैदान झालं. या मैदानामध्ये गट क्रमांक चौदामध्ये तो चार नंबर तासानं पळाला. दादा, एक मला एक जाता जाता एक शेवटचं सांगा, अं, एक अं, एक गाडी एक चिठ्ठी ही जी संकल्पना राबवली त्याच्यामुळं हां
ही अतिशय योग्य संकल्पना आहे आणि असंच अ, असावं. गरिबांची बैल याच्यामुळं जरा उजाडात येतात,
आणि त्याबरोबरच प्रत्येकाला आपल्या बैलांची धमक कळू लागली.
धमक करून येते. बाहेर न पाहणारा, आत न पाहणारा, काही चिठ्ठ्या हे करतात. मोठी तर अ, चार चार चिठ्ठ्या टाकून मधनंच पाहतात, पण अ, गरिबांची बैल त्याच्यामुळं जरा उजाडात येतात.
बरोबर.
म्हणजे अंधारातली बैल आहेत ती उजाडात येतात.
आणि त्याला लकी ठरला तो म्हणजे चटणी भाकरीवरचा पैलवान अं, गर गर्णिकीचा राजा.
पैलवान शंभर टक्के. एवढे म्हणजे गाडी पळून आल्यानंतर सुद्धा मी बाबू मानेंना भेटायला गेलतो.
हां हां
मित्र आहेत चांगले माझे, त्यांना भेटलो, म्हणजे त्यांना अं, भेटून वगैरे बोलून वगैरे झालं, म्हणजे ते ओळखतात चांगलं आमचं हे.
हं. हां त्यांना पण आनंद झाला असेल बाबा, सर्वसामान्यांचा बैल उजेडात आला.
हा,
चालतंय, खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद.